सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. अकरावी व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रियेचा बोजवारा. दहावी बारावीच्या निकालाला तब्बल दीड महिना झाला आहे. त्याचबरोबर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या काही सीईटींचे निकाल लागून महिना होत आला तरीही वीसहून अधिक व्यावसायिक अभ्यासक्रमांबरोबरच अकरावी तंत्रनिकेतन पदविका अभ्यासक्रम, I T I आदी अभ्यासक्रमांचा जून महिना संपत आला तरी कॅप फेरीतून अद्याप एकही विद्यार्थ्याचा प्रवेश झालेला नाही. यंदाचे शैक्षणिक वर्ष ऑगस्ट सप्टेंबर मध्येच सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अकरावी व व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रियेचा राज्यात बोजवारा उडाला आहे. जिल्ह्यात डेंग्यूचे पंचावन्न रुग्ण, आरोग्य यंत्रणा अलर्ट, उपाययोजना सुरू. जिल्ह्यात सातारा व कोरेगावमध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले आहेत. सध्या पंचावन्न जण डेंग्यूने आजारी आहेत. त्यांच्यावर आरोग्य मार्फत औषध उपचार करण्यात येत आहेत. मात्र डेंग्यूच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली असून गावोगावी विविध उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. सातारा बस स्थानक खड्ड्यात, पावसामुळे खड्ड्यांचे साम्राज्य, प्रवाशांना नाहक त्रास. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा बसस्थानकातील सिमेंट कॉन्क्रीटिंग कामाचा पुरता बोऱ्या उडाला आहे. निकृष्ट दर्जा कामामुळे सर्वत्र खड्डेच खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे प्रवाशांचे हाडे खिळखिळी झाले आहेत, तर एसटी बसेसचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालावे अशी मागणी प्रवाशांमधून जोर धरू लागली आहे. मलकापूर येथे महामार्गावर ट्रक खाली सापडल्याने वृद्ध महिला गंभीर जखमी. मलकापूर फाटा कराड येथे पुणे बंगळुरू आशियाई महामार्ग ओलांडताना ट्रक खाली सापडल्याने एक वृद्ध महिला गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. जखमी महिलेला उपचारासाठी तात्काळ कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानं ट्रक सोडून पळून गेलेल्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विमल सुरेश वाघ वय साठ राहणार मलकापूर असे अपघातात जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. विशाल सुरेश वाघ राहणार पाटस तालुका दौंड असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या ट्रक चालकाचे नाव आहे. मावशी तालुका पाटण येथे वीज वाहक तारेला स्पर्श झाल्याने महिलेचा मृत्यू. मावशी तालुका पाटण येथे इमारतीवरील मोकळ्या जागेत काम करत असताना उच्च दाबाच्या विद्युत वाहक तारेला स्पर्श झाल्याने सविता सुरेश धामणकर वय बावन्न यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवार दिनांक तेवीस जून रोजी घडली असून याची नोंद पाटण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ढेबेवाडी पाटण मार्गावरील दिवशी घाटात बिबट्याची दहशत. दिवशी घाटात बिबट्याचा वावर आहे अशी चर्चा असतानाच आता बिबट्या चक्क रस्त्यावर संचार करताना दिसत असल्याने ढेबेवाडी पाटण रस्त्यावरील दिवशी घाट रात्र प्रवासासाठी धोकादायक बनला आहे. याबाबत बनपुरी तालुका पाटण येथील अशोक महादेव जगदाळे हे शनिवारी दिवशीला गेले होते. त्यांचे काम आपटून येताना दिवशी घाटात रस्त्यावर असलेला बिबट्या अचानक त्यांच्या निदर्शनास पडला. कामाची वाढीव मुदत संपत आली तरी दहिवडी नळ पाणी पुरवठा योजनेची कामे अपूर्णच.
केंद्र शासनाच्या व राज्य सरकारच्या अमृत दोन या महत्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या दहिवडी येथील नळपाणी पुरवठा योजनेचे काम प्रगतीपथावर आहे. परंतु शासनाने दिलेल्या वाढीव मुदतीत ही काम पूर्ण होईल अशी सध्याची परिस्थिती नाही. या योजनेतून शुद्ध पाणी मिळणार असल्याने नागरिक पाणी योजना पूर्ण होण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तरडगाव तालुका फलटण येथे चायनीज मांजा कापल्याने एक जण जखमी. तरडगाव येथे चायनीज मांजा कापल्याने एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. रविवारी तरडगाव येथे मांजा कापल्याने नितीन दत्तात्रय शिंदे वय सत्तेचाळीस राहणार खामगाव पाच सर्कल हे गंभीर जखमी झाले आहेत. रविवारी नितीन शिंदे हे कोपर्डेवरून पाच सर्कल येथे घरी दुचाकीवरून जात होते. शिंदे तरडगाव येथील उड्डाणपुलावर आल्यानंतर अचानक त्यांना चेहऱ्यावर काहीतरी कापल्याचे जाणवले. त्यांनी तत्काळ दुचाकी थांबवली, मात्र तोपर्यंत रक्तबंबाळ झाले होते. त्यांना रुग्णालयात दाखल केले असता त्यांच्या हाताला वीस टाके पडले आहेत. बनपुरीतील चालक मृत्यू प्रकरणी चौघांना अटक, पोलिसांकडून आणखी संशयितांचा शोध सुरू. खटाव तालुक्यातील बनपुरी गावच्या हद्दीत झालेल्या मारहाण प्रकरणात वडूज पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. संशयितांना न्यायालयात हजर केले असता शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या घटनेतील आणखी संशयितांचा शोध पोलीस घेत आहेत. अक्षय विलास देवकर, प्रसाद अंकुश देवकर, भावेश कुंडलिक देवकर, उदय सदाशिव तुपे अशी अटक केलेल्या युवकांची नावे आहेत. मायणी पोलीस दूरक्षेत्रावर नागरिकांचा मोर्चासह ठिय्या, वाढती गुन्हेगारी व चोऱ्यांचे प्रमाण रोखण्यासाठी एल्गार. मायणी गावामध्ये पोलीस स्टेशन व्हावे, पोलीस स्टेशन होईपर्यंत कर्मचारी व अधिकाऱ्यांची संख्या वाढवावी, तसेच सततच्या चोऱ्या, घरफोड्या व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनींची छेडछाड काढणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा या मागण्यांसाठी नागरिकांनी सोमवारी मोर्चा काढून एक दिवस लाक्षणिक उपोषण केले. खटाव तालुक्यातील मायणी येथे पोलीस स्टेशन व्हावे व पोलीस स्टेशन होण्यासाठी लागणारे विविध प्रस्ताव प्रत्येक वेळी शासन दरबार पाठवण्यात येत आहेत. मात्र प्रत्येक वेळी कोणती ना कृती त्रुटी काढून प्रस्ताव प्रलंबित राहत आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येबरोबर गुन्हेगारी परिसरात वाढू लागली आहे. या वाढत्या गुन्हेगारीमुळे व्यापारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी व प्रवासी वर्ग मेटाकुटीला आला आहे. त्यामुळे सोमवारी येथील विविध राजकीय संघटना, व्यापारी, सामाजिक संघटना, पत्रकार मित्रांच्या संयुक्त विद्यमाने येथे मोर्चा काढण्यात आला. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.